शेतीमालाचे भाव कमी करण्यासाठी सरकार आतापर्यंत आयात निर्यातीवरती बंधने, स्टॉक लिमिट, स्टॉकमधील मालाची खुल्या बाजारात विक्री असे निर्णय घेत होते. पण सरकारने आता थेट ग्राहकांच्या दरवाजावर थाप देण्याची तयारी केली आहे आणि त्यासाठी आधार घेतलाय तो भारत ब्रँडचा. भारत दाल, भारत आटा, भारत चावल अशी ही भारत ब्रँडची उत्पादनं असतील. या व्हिडिओत आपण सरकारच्या याच निर्णयाबद्दल बोलणार आहोत, कारण याचा तुमच्या आमच्या सारख्या शेतकऱ्यांवरती नक्की काय परिणाम होणार आहे हे यातून समजेल. बाकी AgriCola चॅनल मुळातच शेतकऱ्यांना रेग्युलर अपडेट ठेवण्यासाठी सुरू केलाय. तुम्ही ज्या प्रकारे आमच्या या उपक्रमाला प्रतिसाद देताय त्यामुळे नक्कीच आम्हाला आणखीन चांगले व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. शेतकऱ्यांचे आयुष्य प्रकाशमान व्हावे यासाठीचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. परंतु तुम्ही जोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा मूळ विषयाकडे येऊयात. भारत दाल म्हणजे काय? मंडळी, सरकार सध्या भारत दाल अंतर्गत हरभरा डाळीची ग्राहकांना विक्री करत आहे. हरभरा डाळीचा भाव ठेवलाय तो साठ रुपये किलो. त्यामुळे थेट बाजारात सरकारनं ग्राहकांना स्वस्त पर्याय दिलाय. त्यामुळे हरभरा बाजारावर त्याचा दबाव येऊ शकतो. सरकारनं आतापर्यंत खुल्या बाजारात लिलावातून हरभरा विकला, पण मागील काही आठवड्यांपासून लिलावातून विक्री कमी केली. सरकार आता थेट ग्राहकांना डाळ तयार करून देत आहे. सरकार फक्त हरभराच नाही तर तूर, उडीद, गहू पीठ, तांदूळ घेऊन बाजारात येत आहे. गव्हाचं पीठही सरकार विकत आहे. इतिहासात काय घडलं, सरकारने हा निर्णय का घेतला याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. मागील काही महिन्यांपासून देशात गहू आणि हरभऱ्याचे भाव वाढलेले आहेत. गव्हाचे भाव कमी करण्यासाठी सरकारनं निर्यात बंदी केली, स्टॉक लिमिटही लावले, तसेच स्टॉकमधील गव्हाची बाजारात विक्री केली. आतापर्यंत जवळपास त्र्याऐंशी लाख टन गहू खुल्या बाजारात विकला गेलाय. बाजारात गव्हाचा पुरवठा वाढून भाव कमी होतील असा सरकारचा अंदाज होता, पण तसं झालं नाही. गव्हाचे भाव वाढत राहिले. खुल्या बाजारात विक्री करून फायदा होत नसल्याचे लक्षात आल्यानंतर सरकारनं थेट ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचा निर्णय घेतलाय. आता त्याची सुरुवात झाली भारत दाल आणि भारत आटापासून. सरकार हरभरा डाळ साठ रुपये किलो आणि गव्हाचे पीठ सत्तावीस पॉईंट पन्नास रुपयांनी विकत घेत आहे. त्यासाठी देशभरात दोन हजार केंद्रांची निवड करण्यात आली. तसेच ज्या मोठ्या रिटेल विक्री चेन्स आहेत त्यांचाही आधार घेतला जात आहे. तसेच केंद्रीय भांडार, NAFED आणि एन सी सी एफ चे मोबाईल आउटलेट्स यांचाही वापर केला जातोय. भारत ब्रँड खाली हरभरा, तूर, उडीद, मूग, मसूर डाळ तसेच गहू पीठ आणि तांदूळ विक्रीसाठी NAFED खरेदी आणि प्रक्रियेचा कार्यभार सांभाळत आहे. सध्या सरकारकडे स्टॉक असलेल्या मालावर प्रक्रिया आणि नवी मालाची खरेदी NAFED च्या माध्यमातून होणार आहे, तर विक्रीचा भार NAFED इतर सरकारी संस्थांवरती असेल. तांदूळ पंचवीस रुपये किलो. थेट ग्राहकांना विक्रीसाठी सरकार बाजारभावानं खरेदीचाही विचार करत आहे. तुरीसाठी हा निर्णय सरकारनं घेतलाय. सरकार तुरीची बाजारभावानं खरेदी करणार आहे, त्यासाठी नोंदणीही सुरू झाली आहे. नवा गहू आणि हरभरा बाजारात येण्याच्या आधी बाजारभाव हमी भावाच्या दरम्यान आणण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. असे झाल्यास सरकार हमी भावानं खरेदी वाढवेल. हा माल थेट ग्राहकांना स्वस्त दिला जाईल. तुरीची डाळ सरकार हरभऱ्याप्रमाणे साठ रुपयात देणार की जास्त भावात हे पुढील काळात कळेलच. पण तांदूळ पंचवीस रुपये किलो प्रमाणे देण्याचा सरकारचा मानस असल्याचे समजतंय. सरकार दबाव वाढवत आहे. आता सरकार हरभरा, तूर, उडीद, मूग आणि मसूर डाळ तसेच गहू आणि तांदूळ स्वस्तात ग्राहकांना देणार असेल तर खुल्या बाजारावर त्याचा परिणाम होऊ शकतो. सरकार नेमका किती माल या माध्यमातून विकेल यावरून हा परिणाम किती असेल हे ठरेल. सरकारनं जर जास्त माल असा विकला तर खुल्या बाजारात भाव कमी होऊ शकतात. त्यामुळे एकीकडे सरकार खरेदी वाढवून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे ढोंग करत आहे, पण दुसरीकडे खुल्या बाजारात हाच माल थेट ग्राहकांना कमी भावात विकून बाजारावर दबाव वाढवणार आहे. सरकारच्या या धोरणांचा शेतकरी आणि व्यापारी तसेच उद्योगांनाही फटका बसणार आहे, कारण वर्षभर सरकारच्या धोरणांचा बाजारावर दबाव कायम राहील. मंडळी, शेतकऱ्यांसह व्यापारी आणि छोट्या मोठ्या उद्योगांवरही परिणाम करणारा सरकारचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा. ॲग्रिकोलाचे हे सर्व व्हिडिओ आता तुम्हाला व्हॉट्सअपवरतीही मिळू शकतात, त्यासाठी ॲग्रिकोलाच्या व्हॉट्सअप चॅनल नक्की जॉईन करा, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.